मी बालाजी बळीराम बंडे, शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माझे स्नेही मित्र शिवाजीराव जाधव पाटील उमरदरीकर यांनी आणि मी शिवसेनेच्या प्रमुख नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी पॅनल तयार केलं आहे. त्या पॅनलचं या काळामध्ये जो भ्रष्टाचार आला आहे यासाठी शेतकऱ्यांना जो न्याय मिळाला नाही, ते शेतकरी व बाजार समिती बचाव पॅनल म्हणून त्या ठिकाणी नाव देण्यात आले आहे आणि त्या बचाव पॅनलच्या माध्यमातून आम्ही आज मतदारासमोर जात आहोत.
जेव्हा विजयी होईल त्यावेळेस आपण शेतकऱ्यांकरता काय नवीन सुविधा देणार आहात?
तर 100% शेतकऱ्यासाठी सुविधाचं आमचा मानस आहे, कारण शेतकरी आणि बाजार समिती हे घट्ट नातं आहे. परंतु हल्लीच्या काळामध्ये शेतकऱ्याची बाजार समिती नसून केवळ आणि केवळ व्यापाऱ्याची बाजार समिती झाली असं त्या ठिकाणी चित्र निर्माण झाले आहे. ते आम्हाला चित्र बदलायचं आहे. शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी माल आल्यानंतर व्यापाऱ्याकडून 2 किलोची 5 किलोची शेतीमालाची कट्टी करतात, ती थांबली पाहिजे. या ठिकाणी ज्या शेतकरी निवास आहे, शेतकऱ्यांना थांबण्यासाठी शेतकरी निवास आहे, ती मोडकळीस आली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनासुद्धा शेतकऱ्याची गैरसोय होत आहे. त्यासाठी शेतकरी निवास बांधणं, हमाल मापाडीचं ज्या ठिकाणी लोकं राहतात त्यांच्यासाठी राहण्याची सुविधा करणं, पाण्याची सुविधा करणं, या ठिकाणी शौचालयसुद्धा मुखेडमध्ये नाहीत. फार दयनीय अवस्था या मार्केट कमिटी झाली आहे.
तर माल ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना जागा अवेलेबल आहे का?
बिलकुल नाही. मार्केट कमिटीच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी 2/3 जागा ही जागा मोकळी जागा शिल्लक पाहिजे, परंतु आज 2/3 नाही तर एक अर्धा काय म्हणा 2-4 गुंठे रस्ता जर सोडलं तर 2-4 गुंठेसुद्धा नाही म्हणलं तर काय वावगं ठरणार अशी अवस्था आहे.
तर मग आपण मतदारांना काय आवाहन करू शकता की तुमचं पॅनल निवडून आल्यानंतर तुम्ही मतदारांना कुठल्या कुठल्या सुविधा देणार आहात?
तर आता आमच्या धनदांडग्याविरुद्ध सर्वसामान्याची लढाई आहे, परत प्रस्थापिताच्या विरुद्ध विस्थापिताची लढाई आहे. त्या माध्यमातून आम्ही जनतेला मतदारांना आवाहन करतो की आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. आजीला पाहिले माजीला पाहिले, कोट्यावधी रुपयाच्या प्रॉपर्टी प्लॉट वाटपामध्ये घोटाळे करून यात विद्यमान आमदारांनी जवळपास हायवेचे 15 ते 20 प्लॉट, मोक्यावरचे प्लॉट त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या नावावर स्वतःसाठी ठेवून घेतले आहेत. म्हणजे कोट्यावधीचा अपहार त्या ठिकाणी झाले आहे. जवळपास 3.5 वर्षापासून त्या कर्मचाऱ्यांना पगार नाही. म्हणजे आपण पाहतो एखाद्या कर्मचाऱ्याला एक महिन्याची जर पगार नसेल तर त्याची काय अवस्था होते. 3.5 वर्षापासून विनापगारी राहतात, म्हणजे काय उत्पन्न काय, म्हणजे हे सगळं चुकीचं चाललं आहे.
म्हणजे सर, आपलं असं म्हणणं आहे की बाजार समितीमधलच्या जागा काही मोठ्या लोकांनी ठेवून घेतलेल्या आहेत का?
नाही, हे उपबाजार जाम बुजुर्गचं सांगितलं, आमदारांनी जे ठेवून घेतली जागा ते उपबाजार दुय्यम बाजार जाम बुजुर्गचा आहे. त्यासाठी मी माननीय उच्च न्यायालयामध्ये फौजदारी रिट याचिका दाखल केली आहे आणि ते लवकरच निकाल लागणार आहे. आणि यामध्ये आजी आणि माजी हे सगळेच त्याच्यामध्ये आरोपी आहेत. एक ना एक दिवस मला माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयावर आत्मविश्वास आहे की 100% निर्णय लागेल आणि हे सगळे जेलमध्ये जातील.
तर एकंदरीत बघितलं तर आज तुमची उद्धवसाहेब ठाकरे गट आणि शरद पवार साहेबांची आज राष्ट्रवादी या दोन गटांनी युती केली. महाविकास आघाडी वरल्या पातळीवर काँग्रेसला घेऊन आहे, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीचं कुठेही चित्र कुठे ते दिसत नाही, त्याबद्दल काय सांगता?
स्थानिक पातळीचं चित्र असं आहे, आता राष्ट्रवादीच्या आज तालुका अध्यक्ष आहेत त्यांना डावलले, माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत असताना माझ्यासारख्याला डावललं आणि म्हणतात महाविकास आघाडी. जर समजा राष्ट्रवादी नाही, उद्धवसाहेब ठाकरे गटाचे शिवसेना नाही, आणि जसं आपण मागं पाहिलं जे नायगावला आठवले गटाकडून उमेदवारी दिली आणि भाजपचा माणूस दिला, तशीच अवस्था इथं काँग्रेसचा माणूस आणि गणेश मोरे म्हणून आहे त्याला शिवसेनेचा म्हणून घेतले, आम्ही शिवसेनेचे एक घेतलं असं दाखवले, पण चित्र हे वास्तव नाही. काँग्रेसचा माणूस शिवसेनेच दाखवले, म्हणजे वरच्या पातळीवर काही सांगत नाहीत आणि खालच्या पातळीवर काही त्यांच्याप्रमाणे तडजोडी करतात. हे थोडंसं चुकीचं चाललं आहे.
सर, आपण मतदारांना काय आवाहन करणार?
तर मतदारांना त्यांचे पैसे जरूर घेतलं पाहिजे, कारण ते कष्टाचे पैसे देत नाहीत किंवा त्यांचे तुरी विकून पैसे देत नाहीत किंवा त्यांचं नांगर मोडून पैसे देत नाहीत. तर त्यांनी त्या मार्केट कमिटीमधून कमवलेला गैरमार्गाने कमवलेला पैसा आहे ते त्यांनी जरूर घ्यावं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमच्या शेतकरी व बाजार समिती बचाव पॅनलच्या शिलाई मशीन या निशाणीवर ठस्सा मारून आम्हाला सेवा करण्यास संधी द्यावी, हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.